एकदिलाने काम केल्यास वेंगुर्लेमध्ये ठाकरे शिवसेनाच नगराध्यक्ष होईल, असं संदेश निकम यांनी म्हटलंय. वेंगुर्ला तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांनी शिवसैनिक हा सर्वश्रेष्ठ आहे असं मानायचे. माजी खासदार विनायक राऊत, राजन तेली यांना शहरात मिळालेली मतं पाहता आज आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष सहज निवडून येऊ शकतोय आणि ही वस्तुस्थिती आहे. आजची परिस्थिती बघितली तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आज जे अन्य पक्षात निघून गेले, त्यांच्या मनात आजही शिवसेना कायम आहे. बाळासाहेबांनी जी संघटना उभी केली आहे, ती आपली ताकद आहे. यामुळे निवडणूक कालावधीमध्ये ठाम राहून काम करा, एकदिलाने काम करा, तर 14 नगरसेवक व थेट एक नगराध्यक्ष आपण सहज निवडून आणू शकाल, असा विश्वास यावेळेस ठाकरे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार संदेश निकम यांनी व्यक्त केला आहे. वेंगुर्ला तालुका ठाकरे शिवसेनेची मासिक बैठक नगरपरिषद निवडणूक अनुषंगाने तालुकाध्यक्ष यशवंत बाळू परब यांच्या अध्यक्षतेखाली तालुका मध्यवर्ती कार्यालयामध्ये संपन्न झाली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.